आज देशभरात चर्चा सुरू आहे ती वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाची. हे सुधारणा विधेयकावर लोकसभेत सध्या चर्चा सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक त्यांचं मत या विधेयकावर मांडतायत. 2013मध्ये या विधेयकामध्ये काही बदल करण्यात आले होते. मग आता पुन्हा यात कुठले बदल केले जात आहेत, त्यामुळे मुस्लिमांच्या मालमत्तांना कुठला धोका आहे का, असे एक ना अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे हे नेमकं विधेयक काय आहे आणि ते लागू झाल्याने कुठल्या गोष्टी बदलतील हे समजावून घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला वक्फ म्हणजे काय हे समजावून घेऊयात. वक्फ हा अरबी भाषेतला शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे राखून ठेवणं. वक्फला दिलेली जमीन याचा अर्थ एखाद्या इस्लामला मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. खरं तर भारतातील इस्लामिक राजवटीनंतर वक्फच्या मालमत्तेमध्ये मोठी वाढ झाली आहे. भारतात सध्याच्या स्थितीला लष्कर आणि रेल्वेनंतर वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक जमीन आहे. 8 ऑगस्ट 2024च्या आकडेवारीनुसार उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक जागा ही वक्फ बोर्डाकडे. उत्तर प्रदेशमध्ये 27%, पंजाब आणि पश्चिम बंगालमध्ये 9%, तामिळनाडूमध्ये 8%, कर्नाटकात 7% तर केरळात 6% जागा ही वक्फ बोर्डाची आहे. गुजरात आणि तेलंगणामध्ये 5% जागा ही वक्फच्या ताब्यात आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे वक्फ बोर्ड नेमकं काय काम करतं? मुळात वक्फची संपत्ती ही स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. एखाद्या मालमत्तेचा वापर हा बऱ्याच काळासाठी धार्मिक हेतूसाठी केला जात असेल तर ती जमीन वक्फची जमीन मानली जाऊ शकते. वक्फला देणाऱ्या व्यक्तीला त्याची मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्यानुसार त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण दिलं जातं. वक्फच्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी हे बोर्ड तयार करण्यात आलेलं आहे. वक्फच्या जागेचा गैरवापर होऊ नये किंवा बेकायदेशीर मार्गाने तिची कुठलीही विक्री होऊ नये, त्याचा व्यवहार होऊ नये यासाठी हे बोर्ड काम करतं. त्यासाठी या सगळ्याची निर्मिती करण्यात आली आहे. वक्फच्या विधेयकामध्ये आता कुठल्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत ते सुद्धा पाहूयात. नव्या सुधारणेनंतर राज्यांमधील वक्फ मंडळ ही केंद्राच्या नियंत्रणाखाली येणार आहेत. वक्फची नोंदणी केंद्रीय पोर्टलवर केली जाईल. सलग 5 वर्ष मुस्लिम धर्माचं पालन करण्यालाच या वक्फ बोर्डाला जमीन देता येणार आहे. वक्फ बोर्डावर 22 सदस्यांपैकी 2 हे मुस्लिमेतर सदस्य असणार आहेत. वक्फ जमिनीचे कागदपत्र सरकारला सादर करावी लागणार आहेत. 6 महिन्यात कागदपत्र सादर केली नाही तर सरकार त्यावर कारवाई देखील करू शकतं. सरकारी जागेवर जर बोर्डाने दावा केला असेल तर जिल्हाधिकारी दर्जाच्या वरील अधिकारी त्याची चौकशी करू शकतो. या सुधारणा विधेयकाला मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा विरोध आहे. मुस्लिमांच्या अधिकारांवर गदा येईल असा त्यांनी आक्षेप नोंदवलाय. त्याचबरोबर बोर्डावरील मुस्लिमेतर सदस्य असण्याबाबत देखील मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा आक्षेप आहे. आता हे विधेयक संमत झाल्यास पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार की नाही असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री यांनी संसदेत केलेल्या भाषणानुसार हे विधेयक पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाहीये. यामुळे वक्फ बोर्डाच्या ताब्यात पूर्वीपासून असलेल्या मालमत्तांना कोणताही धक्का लावला जाणार नाहीये. वक्फ सुधारणा कायदा हा त्यांच्या अधिसूचनेच्या तारखेपासून लागू होणार आहे.
तर ही सगळी होती वक्फ बोर्डाबाबतची, त्या सुधारणेच्या विधेयकाबाबतची माहिती. तुम्हाला या सुधारणा विधेयकाबाबत काय वाटतं, हे लागू केलं पाहिजे की नाही, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.